शिक्षण प्रसारक मंडळामध्ये दोन गट पडले आहेत, त्यामुळे त्यांच्यातील वादामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची भीती पालक वर्गातून व्यक्त केली जाते. या वादामुळे शाळेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. काबरे विद्यालय इमारतीवरील कौले तुटली असून विद्यार्थ्यांच्या बाकांची देखील दयनीय अवस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिक्षण प्रसारक मंडळामध्ये दोन गट पडले आहेत, त्यामुळे त्यांच्यातील वादामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची भीती पालक वर्गातून व्यक्त केली जाते. या वादामुळे शाळेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. काबरे विद्यालय इमारतीवरील कौले तुटली असून विद्यार्थ्यांच्या बाकांची देखील दयनीय अवस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.